Karkamb येथे शिवजयंती निमित्ताने सर्व रोगनिदान, शस्त्रक्रिया व रक्तदान शिबिर जगताप हॉस्पिटल व मैत्री साम्राज्य ग्रुपचे आयोजन. करकंब प्रतिनिधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने करकंब येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये जगताप सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करकंब व मैत्री साम्राज्य ग्रुप करकंब यांच्या विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया शिबिर, सर्व रोग निदान शिबिर तसेच पंढरपूरचे रक्तपिढी रक्तदान शिबिर व मोफत औषध वाटप करण्यात येणार असल्याचे डॉक्टर पांडुरंग जगताप व मैत्री साम्राज्य ग्रुपच्या अध्यक्ष व सदस्यांनी सांगितले. शिवजयंती उत्सवानिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण ही सकाळी करण्यात येणार आहे. यामध्ये ई सी जी, रक्तदाब, रक्तातील ऑक्सिजन, लघवीतील साखर व इतरही तपासण्या करण्यात येणार असून मुतखडा, प्रोस्टेट व फ्रॅक्चर ह्या शस्त्रक्रिया ही मोफत करण्यात येणार आहेत. हे शिबिर सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत धाकटी वेस करकंब येथे होणार आहे. तर याच ठिकाणी सकाळी अकरा ते पाच या वेळेत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सर्व गरजूंनी या शिबिराचा फायदा घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे. यासाठी जगताप सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर पांडुरंग जगताप, मैत्री साम्राज्य ग्रुपचे विशाल पातळे, सचिन शिंदे, रोहित इरकर, शिवकुमार काळे, सूरज शिंदे, स्वप्नील जाधव, सोहेल काझी, अभिषेक राऊत व रईस काझी, अध्यक्ष चौगले, सर्व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.